सभा निवडणुकीची चर्चा सर्वत्र ठिकाणी पाहायला मिळत आहे वेगवेगळ्या पक्षाचे नेते वेगवेगळ्या माध्यमातून सभेचे आयोजन करून वेगळं रूप धारण करत आहे आज चांदूर बाजारमध्ये राज्यसभा खासदार संजय राऊत यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे आणि कसं स्वरूप राहणार आहे या सर्व संदर्भातली काही प्रतिक्रिया देणं करता आपल्यासोबत काही काँग्रेसचे पदाधिकारी आहेत आपण त्याच्यासोबत या सर्व संदर्भातली काही प्रतिक्रिया जाणून घ्या हो मला सांगा की आज संजय राऊत यांचं या ठिकाणी आगमन होत आहे कसं स्वरूप आहे काय सांगू शकाल आपण आम्ही तालुक्यामधून जवळपास शिवसेनेचे खासदार संजय स राऊत साहेब येणार आहे त्या अनु बळवंतराव वानभाडे यांच्या प्रचारार्थ त्या अनुषंगाने आम्ही जवळपास इथे तीन हजार लोकांची बसण्याची व्यवस्था केली आहे आणि जवळपास दोन हजार दोनशे गाड्या आम्ही ग्रामीण भागामधून बोलावलेल्या आहे तसेच कार्यकर्ते आपले बाईक घेऊन येणार आहे इथे पाण्याची बसण्याची व्यवस्था चांगल्या प्रकारे केली आहे बळवंतराव वानखडे यांचं पठण क्रमांक दोन आहे आमची जनतेला हे आहे विनंती आहे की त्यांनी दोन दोन नंबरच्या पटन दाबून बळवंतराव वानखडे यांना निवडून द्या कसं स्वरूप कसं राहणार आहे काय सांगणार एकदम दिव्य स्वरूप राहणार आहे जवळपास पाच ते सहा हजार लोक इथे येणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस सरप गटाचे लोक त्याच्यानंतर शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे लोक आणि काँग्रेसचे कार्यकर्ते सी पी, पी आहे त्यानंतर कम्युनिस्ट पक्ष संभाजी ब्रिगेड हे सर्व जे घटक पक्ष आहे ते सर्व घटक पक्षाचे कार्यकर्ते इथे आज सभा ऐकण्याकरता येत येणार धन्यवाद भव्य दिव्य स्वरूपात आज बळवंतर वानकडे यांची चांदूरबाजार नगरीमध्ये सभा होणार आहे याकरता संजय राऊत यांचे या ठिकाणी आगमन होणार आहे कॅमेरामॅन ऑफिस सुयकुर्ले सिटी न्यूज आहे आम्हाला वानखळे लोकसभेचे उमेदवाराच्या प्रचाराचं शिवसेनेचे जाहीर सभेचं आयोजन आम्ही चांदोबाड तालुक्यामध्ये केलेलं आहे की शिवसेना राष्ट्रवादी त्या संयुक्तपूर्व महाविकास आघाडीच्या माध्यमात आम्ही जोरदार म्हणजे जबरदस्त सभेचा आठशे जास्त लाखाच्या घरात कशी दिवून येईल याकरता आम्ही सगळं सर्व बिलकुल म्हणजे सर्व समाव राहणार आहे या सभेचं कसं राहणार आहे सभेचं स्वरूप म्हणजे आता सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला म्हणजे मा, प्रथम माध्यम किंवा मग आपण मा लोकांना माहिती देऊ आता बळवंत वानकडे यांचा प्रचार जोरदार सध्या सुरू आहे काय वाटते आपल्याला काय सांगायला निवडत येतील शंभर टक्के निवडून येतील आणि आमची प्रचंड मेहनत आहे सर्व शिवसेना आघाडी विकास गट आणि काँग्रेस सर्वच गट एकदम सर्व एकमत्र कामाला लागलेले त्याच्यामुळे निश्चितच विजय हा आमचाच होईल बळवंत